महाराष्ट्रात येणाऱ्या दिवसात दादा फडणवीसांचं राज. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये एकत्रित असलेले तीन पक्ष भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट आणि शिवसेना शिंदे गटामध्ये आता दुरावा दिसत आहे. मात्र हा राजकीय दुरावा महायुतीमध्ये फक्त शिवसेना एकनाथ शिंदे गटासाठी सुरू आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्र महायुती सरकार चालविताना मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीच चालती आहे. यामुळे येत्या 2 महिन्यात महाराष्ट्रात आणखी मोठा राजकीय भूकंप येणार असल्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये अंतर्गत राजकीय भूकंप, शिवसेना एकनाथ शिंदे गटात फूट पाडल्यानंतर दुसरा राज. महायुतीमध्ये सध्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष एकमेकांच्या जवळ दिसत आहे आणि महायुतीत भाजप शिंदे मध्ये अंतर्गत सुरू असल्याची चर्चा आहे. तर प्रामुख्याने मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात खूप जवळीकता साधल्या गेली आहे. यामुळे महाराष्ट्रात महायुतीमध्ये अंतर्गत राजकीय भूकंप होऊन शिवसेना एकनाथ शिंदे गटात फूट पाडल्यानंतर महाराष्ट्रात दादा फडणवीसांचा राज असेल की राजकीय शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्रात महायुती 0.27 स्थापन झाली तेव्हापासूनच अंतर्गत वाद सुरू आहे. आधी मुख्यमंत्रीपद, त्यानंतर कॅबिनेट खाते आणि पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नाराजी नाट्य दिसला. यानंतरच अधिक एकनाथ शिंदे यांना सोबत सरकार बनवण्यासाठी बंड पुकारून सोबत घेऊन येणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची आता जवळीकता वाढली आहे. तर महायुतीत एकनाथ शिंदे यांना दूर लोटलं जात असल्याची चर्चा आहे. यामुळेच आता 2 महिन्यात महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप होईल असा दावा वाल्मिक कराड प्रकरण जोरदारपणे उचलून लावणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी नुकतेच केला आहे. निवडणुकीनंतर शिंदे यांची महायुती कोंडी होत असल्याची चर्चा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये मतभेद उभारण्याची चर्चा रंगल्या होत्या. यानंतर भाजप आणि शिवसेना शिंदे गटात नाराजी नाट्य रंगतानाही दिसले. सर्वात आधी निवडणूक होताच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देणे नाकारण्यात आले. त्यानंतर शिवसेनेला गृहमंत्रीपदसुद्धा मिळालं नाही. यानंतर रायगड आणि नाशिक जिल्ह्यात पालकमंत्रीपद नेमण्यावरून भाजप आणि एकनाथ शिंदे गटात वाद होताना दिसला. तर दुसरीकडे सध्या शिवसेना शिंदे गटाला मंत्र्यांनी आणि OSDच्या नियुक्ती सुद्धा रखडलेल्या आहे. या सर्व बाबी पाहता भाजप आणि एकनाथ शिंदेमध्ये जोरदार मतभेद आणि नाराजी सुरू असल्याचे दिसत आहे. यामुळे आता एकनाथ शिंदे महायुतीत दूर सारले जात असल्याची जोरदार शक्यता आहे आणि यातून एकनाथ शिंदे सुद्धा खूप नाराज असल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी लावला का मुद्द्यांवर ब्रेक? मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे असलेल्या परिवहन मंत्रालय संबंधित ST महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रशासकीय नेमणूकमध्ये रोडा टाकल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळातील अनेक फ्लॅगशिप योजनांना सध्या ब्रेक लावला आहे. डिझास्टर मॅनेजमेंट कमिटीमधून एकनाथ शिंदे यांना वगळण्यात आले होते, मात्र त्यानंतर समावेश करण्यात आले. पालकमंत्री पदावरून भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यात वाद असल्याचे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ही संकेत दिले आहे. नाराजी नाट्याचा समारोप आता राजकीय भूकंपातून होणार. आता महायुतीच्या अनेक कार्यक्रमात आणि शासकीय समारंभात वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एकत्रित येताना दिसत आहेत. या कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गैरहजर असतात. यामागे वेगळी वेगळी कारणे दिली जात आहे. त्यामुळेच आता या नाराजी नाट्याचा समारोप आता राजकीय भूकंपातून होणार असून येणाऱ्या 1.5 ते 2 महिन्यात महाराष्ट्रात महायुतीमध्ये अंतर्गत मोठे राजकीय भूकंप होऊन राज्यात फक्त दादा फडणवीसांचा राज असेल असे बोलल्या जात आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.